की बाबा ही सोडल्यानंतर प्लॉटमध्ये काहीतरी प्रगती झाली अशी?
की 8 दिवसातच जाणवलं. पहिला डोस सोडला का नाही, 8 दिवसातच जाणवलं.
की बाबा ह्यात काहीतरी ताकद आहे.
आज कोणी विचारतंय की काय घातलंय.
आहे का नाही? हा, शेजारी मित्रमंडळी गावकरी जे काय असतील ह्यांच्यासाठी तुमचा सल्ला संदेश म्हणून काय असेल?
ते त्यांना एक संदेश असेल की प्रत्येकाने वापरावा. हा, ही इच्छा आहे माझी.
साहेब नमस्कार.
नमस्ते.
आपलं नाव गाव पत्ता सांगा बरं.
माझं नाव विलास महादेव जरांडे, राहणार पांढरेवाडी,
तालुका
परांडा.
तर आपण काय करतोय, या केळीसाठी वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन चालू करणार आहे. आजची तारीख किती आहे बरं?
12 आहे का?
12/6/2024. तुमचं बी काय चुकीचं नाही. निमी रात्र झाली आता, 11:30 वाजले ते.
11:30.
आम्हाला बी झोप लागायला लागली. पण काय होतंय माहिती आहे का, वेळच आपल्याला साहेब पुरा नाही तिथं. आजची तारीख आहे 12/6/2024.
12/6.
तर आपण ह्या केळीसाठी वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन चालू करणार आहे. ही केळी लावून किती महिने झालं?
आता उद्याच्या 25ला म्हणजे 3 महिने होते आता.
3 महिने होते.
हा, 3 महिने होते.
तर आता ही केळी जर बघितली तर आपल्याला ह्या उजेडात दिसती खालीवर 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 बरोबर आहे का नाही?
खालीवर खालीवर झाले. समान नाही.
समान नाही. आणि 3 महिन्याच्या मानाने ह्याची हाईट बी नाही काय, बरोबर आहे का नाही?
हाईट बी नाही.
तर आपण काय केलंय लोकेशनासाठी त्या बांधापासून पुढे जावा 1 2 3 3 नंबर झाडापाशी आपण उभा आहे, बरोबर आहे का नाही?
हा.
आणि आपल्या पाठीमागे सरळ आता लाईट मध्ये दिसत असेल एक लिंबाचं झाड आहे.
लिंबाचं झाड.
म्हणजे काय आहे, एवढं कशामुळे आपण दावायचं?
हा.
जर आपण जर आजची जर आपण जर परिस्थिती किंवा आजची जर नाही पाहिलं की बाबा काय झालंय म्हणजे काय तर आपण इतर 1-1.5-2 महिने आपण काय धावणार आहे शेतकऱ्यांना? त्यासाठी आपण एक लोकेशन एक कुठं का होईना आपण सेट करतो की येणाऱ्या दिवसाला आपण बाबा त्याच लोकेशनाला न जागा हलवता तिथंच थांबून दा. जशी तुम्हाला युट्यूबने माहिती पोचली, बरोबर आहे का नाही?
हा हा हा.
तसंच आपलं ही सुद्धा युट्यूबवरच जाणार आहे की काय काय बदल झाल्यात. तर ह्या केळीत काय काय बदल व्हावा अशी आपली अपेक्षा आहे?
एक तर बुंदा मोठा व्हायला पाहिजे आणि दुसरी गोष्ट उंची आणि
बुंदा बी मोठा होणार, पण ही एकदम नाही ना होणार.
नाही नाही,
जसं आता हे आपलं कसं शेड्यूल असतं, एक step by step step by step.
step by step
जसं तुम्ही युट्यूबवर व्हिडिओ पाहिलं, आता एक महिन्याने समजा उंची वाढन, थोडा बुंदा मोठा दिसन. जसं तुम्ही शेड्यूल जसं वापरता काय ही महिन्याला आपलं शेड्यूल असतं, त्याप्रमाणे जसं वापरता तसं आपण अगदी शेवटपर्यंत आपण ह्याचं मार्गदर्शन देऊ.
हा हा
शेवट पुतवर बाबा ही घड कसं पडलं तुम्ही जी म्हणता तसंच करायचं. वेळेनुसार आपण काय करायचं, जसं जसं आपलं मार्गदर्शन चालू राहील, महिन्याला 2 महिन्याला, आमचं 2 महिन्याचं शेड्यूल असतं, एकदा दिलं की 2 महिन्यांनी एक व्हिजिट होती, परत 1 महिन्यानी, तसं आपण जशी व्हिजिट देईन तसं युट्यूबवर जसं आहे तसं आपण शेतकरी मित्रांना एक धावण्याचा प्रयत्न करूया.
हा हा
म्हणजे ह्याच्यापेक्षा तर आपण खरं काही जाऊ शकत नाही ना, बरोबर आहे का नाही?
नाही बरोबर.
बरं, ह्याच्यापेक्षा जास्त विश्वास काय देणार आहे?
रिझल्ट आला तर विश्वास आहे ना.
नाही नाही, एवढं बघून जर विश्वास बसत नसेल तर आपण म्हणायचं बाबा जय हरी चला, आपलं कसं आहे, आपल्याला काय वाचवायचं, शेतकरी जेवढं वाचवता येते तेवढं.
नाही, बरोबर आहे.
आज आता एवढी वेळ झाली तरी आम्ही तुम्हाला टाळलं का? म्हणलं का उद्याच्याला येईन?
हा, नाही.
तर पाहूया आपण येणाऱ्या 1 ते 1.5-2 महिन्यात काय काय बदल होतात ती.
चालतंय.
ही आपला किती एकराचा प्लॉट आहे?
हे 2 एकराचा प्लॉट आहे.
आणि आपली झाडं किती आहे ती?
हे झाड 2400 झाड आहेत आपले.
2400 आहे ती. आणि लागण किती बाय कितीची?
हे 5 बाय म्हणजे 4 बाय 5 बाय 6 वर आहे.
5 बाय 6 वर. चालतं, येणाऱ्या दिवसाला आपण पाहूया काय काय बदल होतात ती.
चालतंय.
दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
साहेब नमस्कार.
नमस्ते.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
माझं नाव विलास महादेव जरांडे, राहणार पांढरेवाडी, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव.
जिल्हा ओके. तर ह्या प्लॉटची तुम्ही लागण तारीख किती आहे?
हा 25/3.
25 मार्च 2024.
हा.
आपण 12 जून 2024 ला ह्या प्लॉटची एक पूर्वावस्था काढली होती रात्रीची.
हा.
तुम्ही पलीकडून उभा राहिला होता, गोगरे सर अलीकडे उभा राहिले होते आणि गाडीचा फोकस लावून आपण ती लिंब वगैरे पाठीमागचं लोकेशन काढलं होतं, बरोबर आहे का?
रात्रीच्या टायमाला काढलेलं.
हा, आणि फोटो पण काढलेले. तसंच आज आपण ह्या ठिकाणी उभा राहिलो. आज तारीख किती आहे?
आज
आज 3.
3 आहे का?
3 ऑगस्ट 2000 हा, म्हणजे आम्ही ह्या प्लॉटला येऊन जवळपास 1 महिना आणि 21 दिवस झालेले आहेत.
24. हा.
जे काय आपल्या पण पहिले मी म्हणतो जरी चुकलो तरी पहिल्या व्हिडिओमध्ये तारखेचे वगैरे सगळे उल्लेख आहेत.
हा, हा.
आज पण आपण तारखेचे उल्लेख करतोय. तर तुम्हाला आपण ह्या प्लॉटसाठी वापरा बायो ऑरगॅनिक कंपनीचं 2 वेळा मार्गदर्शन पाण्यातनं सोडण्यासाठी दिलेलं आहे 1 महिन्याच्या अंतराने.
हा.
किती डोस सोडले आपण आतापर्यंत?
आता दोन्ही डोस म्हणजे एक डोस पूर्ण झाला, आता आज एक सोडलाय.
म्हणजे आत्ताच एक दुसरा सोडलाय तुम्ही.
दुसरा सोडला आता.
हा, म्हणजे थोडक्यात पावसामुळे मागं पुढे झालं थोडक्यात.
मागं पुढं केलं.
आतापर्यंत व्हायला पाहिजे होतं दोन्ही, पण एकच झालाय पूर्ण आणि दुसरा चालू झालाय.
हा. हा, आज चालू झालाय.
चालू झालाय म्हणजे आता आज संपन थोडक्यात.
हा.
तर मला काय म्हणायचंय, तुमच्या शेड्यूलमध्ये आपलं वापरा बायो ऑरगॅनिक या कंपनीचं मार्गदर्शन ऍड केलेलं आहे.
हा.
आपले पहिल्यापासून सगळे स्पष्ट शब्द आहेत, कारण आमच्या जीवा नाही आणि आमच्या शिवाय बी नाही सर.
हा.
कारण आज मार्केटमध्ये झोल लय मोठा आहे, आपल्याला झोल नाही करायचा, आपल्याला जे आहे ती परिस्थिती दावायची. आता ज्या वेळेस ह्या केळीचा आपण पूर्वावस्था काढली त्यावेळेस केळीची उंची किती होती त्या व्हिडिओमध्ये?
हा, व्हिडिओ मध्ये मी आहे पण लय छोटे होते.
आहे का नाही? आणि प्लॉटनी वय खाल्लेलं होतं, टेम्परेचर मध्ये गावलेला प्लॉट आहे हा. पण ज्यावेळेस तुम्ही पहिलं मार्गदर्शन सोडलं त्यावेळेस तुम्हाला किती दिवसात असं जाणवलं की बाबा ही सोडल्यानंतर प्लॉटमध्ये काहीतरी प्रगती झाली अशी?
की 8 दिवसातच जाणवलं. पहिला डोस सोडला का नाही, 8 दिवसातच जाणवलं.
की बाबा ह्यात काहीतरी ताकद आहे. आणि आजच्या परिस्थितीला जर बघितलं तर प्लॉटकडे बघून तुम्हाला काय वाटतंय?
आज भरपूर उंची बी वाढली आणि बुंदा व्यवस्थित.
आहे का नाही? तर आज बघितले वाटतंय ह्या प्लॉटनी वय खाल्लंय?
आज नाही ना वाटत.
मागच्या 1-1.5 महिन्यात म्हणलं तर कुणी म्हणलं असतं काय राव प्लॉट तर उचला नाही, पण आज
आज कोणी विचारतंय की काय घातलंय.
आहे का नाही? हा, तर मग मला काय म्हणायचंय, आता ही तुम्ही घेतलेला जो निर्णय आहे आणि तुम्ही घेतलेला थोडक्यात वापरा बायो ऑरगॅनिकचं मार्गदर्शन आता तुम्ही केलेलं धाडस, आता तुम्हाला मिळालेला रिझल्ट आपल्या केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी एक आपुलकीचा आणि ह्याला घेऊन अनुभवाचा सल्ला म्हणून केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी तुमचा संदेश म्हणून तुम्ही काय सांगू शकाल?
कारण प्रत्येकाने वापरावा ही इच्छा आहे माझी. कारण काय होतंय, बाकीचं कुठलंही वापरा पण ही वाढ, पानाची उंची, लांबी, रुंदी ही ह्याने भरपूर वाढ होती.
सर अशी स्टोरी सरांची, सर जे बोलतात ती की मार्गदर्शन कधी घेतलंय?
आपण आता हा, रात्रीचं 12 वाजता.
12 जूनला रात्रीचं. शितोडा येतोय बरं का थोडासा.
रात्री 12 वाजताच घेतलंय म्हणायचं.
आहे का नाही? मग मला काय म्हणायचंय, दिवसाचं धाडस कुणी बी करीन, धाडस रात्रीचं केले आणि पैसे पण दिलेत का, फुकट फिकट घेतलं नाही, बरोबर आहे का?
नाही, रात्रीचं. नाही, पैसे पण दिले.
मग मला काय म्हणायचंय बघा, आपण प्रत्येक जण खर्च आणि कष्ट करतोच आहे, फक्त दिशा इन्कम दशा करता बिनबोडाचं कलांडते, शब्द साधेच आहेत. फक्त आपल्याला दिशा आपल्या शेतकरी मित्रांना काय द्यायची, पहिला प्लॉट कसा होता, आज कसा झालाय आणि ह्याच्यात झालेले बदल, ही दोन्ही अवस्था आपल्याकडे जोडल्या जातात तारखेचे उल्लेख करून, आणि हे सगळे युट्यूबला सोडलं जातं. कशासाठी की जे केळी क्षेत्रात असेल किंवा आणि काही पिकं घेत असताना खर्च कष्ट करून ज्यावेळेस पीक वय खातं किंवा अपेक्षित उत्पादन देत नाही त्यांच्यासाठी आपला हा संदेश आहे छोटासा. कारण आज शेतीमध्ये शिक्षण काही कामाचं ठरत नाही का, तरी तो ठरतो तो अनुभव, आणि आपल्याला ह्याच्यात झालेले प्रगतीचे अनुभव आपल्याला आपल्या शेतकरी मित्रांना द्यायच्यात. 10 गुणिले 10 उत्तर कागदावर किती येतं? 100. आणि शेतीत 10 गुणिले 10, 10 बी याची पंचायत आहे, बरोबर आहे का नाही?
नाही.
म्हणजे इथं बरोबर आहे का नाही? म्हणजे समजा कुठल्याही शेतकऱ्यांनी कुठल्याही पिकासाठी उदाहरणार्थ 10,000 किंवा 1 लाख रुपये खर्च केला तर तो 10,000 किंवा 1 लाख रुपये खर्च परत भेटल का नाही ही बी शाश्वती नाही.
नाही नाही नाही.
पण आपला शेतकरी खूप धाडशी, त्याच्यासारखं मातीत पैसा टाकणारा कुणीच नाही. आणि पुढची रेटची कशाची काय हमी नसताना, काय म्हणजे नसताना हा धाडस करणार आहे. मग ह्या धाडस करणाऱ्या आपल्या शेतकऱ्याला आपल्याला न्याय द्यायचा आहे कुठल्या दृष्टीतून, ह्या रिझल्टच्या आणि व्हिडिओच्या स्वरूपातून. आणि ह्या वापरा बायो ऑरगॅनिक कंपनीने आपल्यासाठी शेतकऱ्यांसाठी 2 प्रोडक्टमध्ये 34 कंटेंट टाकलेत. किती?
34.
मग 34 कंटेंटची खासियत आहे. आपण म्हणतो काय टाकलं काय टाकलं, बेसळ भरला, काय टाकलं काय टाकलं, वॉटर सोल्युबल सोडलं, आपण सांगतो काय एकामेकाला. पण ह्या कंपनीने अभ्यास काय केलाय की बघा आता तुम्ही सर आहेत, तुमच्याकडं कुठल्याही जातीचे कुठलेही विद्यार्थी टाकले ते पासच होतात, म्हणजे काय करता तुम्ही शिकवता, पासच होतात म्हणजे काय झालं, तुम्ही तिथं जातीवर प्रेम केलं का विद्यार्थ्यावर प्रेम केलं? तसं ह्या कंपनीने अभ्यास काय केलाय की कुठल्याही पिकाचं ज्यावेळेस उत्पादन वाढवायचे त्यावेळेस टाकलेली शेतकऱ्यांनी खतं आजच्या परिस्थितीला लागू व्हाय नाहीत. हे काय करतंय, विघटन करून आपटेक करायचं काम करते. विघटन करून आपटेक केलं का नाही हे सांगते आपल्याला. आज मला काय म्हणायचं, मिलय बॉल काय, मिलय बॉल काय, हे नाही वाढले माझं चलन काय
नाही चालू, कसं चालू
आहे का नाही? म्हणजे आपण आपल्या शेतकरी मित्रांना धावण्याचा सांगण्याचा प्रयत्न काय करतोय की जसं आहे तसं. तुम्हाला काय वाटतं ह्याच्यात? कारण ही दिशा दिली पाहिजे का नाही दिली पाहिजे? आज ते युट्यूबला नाही ती बघायला भेटते, शेतकऱ्याचं कोण टाकतंय का?
नाही.
शेतकऱ्यासाठी कोण हटतंय का?
कोण नाही हटत.
शेतकऱ्यासाठी बांधाव जाऊन कोणी मार्गदर्शन करायचं?
नाही.
आपल्याला एकामेकासाठी हटावं लागेल. आपल्याला एकामेकासाठी ह्या सगळ्या गोष्टी जशा आहेत त्या सांगावं लागतील. आता मला काय म्हणायचं, हे तुम्हाला मिळालेला रिझल्ट शेजारी मित्रमंडळी गावकरी जे काय असतील ह्यांच्यासाठी तुमचा सल्ला संदेश म्हणून काय असेल?
ते त्यांना एक संदेश असेल की प्रत्येकाने वापरावा. हा, ही इच्छा आहे माझी.
म्हणजे जर प्रत्येकाने वापरलं तुमच्यासारखं एक दोन जरी डोस, मला काय म्हणायचंय बघा, आता हिथं पण तुम्ही 2 डोस घेतले, रिझल्ट भेटला, प्लॉट खाल्लेलं वय बाहेर निघालं, सगळं झालं. आता तुम्हीच म्हणले "नाही, आता प्लॉट चांगला उचललाय बस", तर उत्पादनाला झटका बसतो. हे मार्गदर्शन मला काय म्हणायचंय, आपण जर वॉटर सोलेबल 8-10 दिवसाला सोडत असेल, 15 दिवसाला सोडत असेल, महिन्यात एकदा सोडायचे सर, महिन्यात एकदा. आणि हे जी सरासरी मी प्रत्येक व्हिडिओमध्ये गणित सांगतो, आपला खर्च जास्तीत जास्त 36,000च्या आसपास आहे हजारी. पण 36,000मुळं तर 1 ते 1.5 लाखाचं उत्पादन तुमचं वाढत असेल तर तुम्ही इतर केलेला खर्च पण ही काढून देत आहे. आणि तुम्ही जर हितच कुतत असताना,
नाही, बरोबर.
म्हणजे मी कुबेवणी म्हणत नाही, मी बी तुमच्यातला एक आहे.
नाही, बरोबर आहे.
आज तुमचा ही वापरायच्या अगोदर तुम्ही काय ह्याला कमी खर्च केलता का?
नाही ना.
पण प्लॉट उचलत होता का?
नाही ना, उचललाच नव्हता.
पण आपला प्लॉट उचललाय. तर तुम्ही आजच्या परिस्थितीला हे जे मिळालेलं मार्गदर्शनावरती जे रिझल्ट आहे ह्या रिझल्टवरती समाधानी आहेत?
हा, समाधान.
आणि इथनं पुढे कंटिन्यू करणार आहे.
हा.
तर तुम्ही दिलेल्या केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी जसं गल्लं तसं माहिती दिली त्याबद्दल आमच्या वापरा बायो ऑर्गॅनिक कंपनीकडून, आमच्या गजानन साळुंके सरांकडून, कॅमेरा धरलेल्या रामेश्वर गोगरे सरांकडून, सर आपलं नाव काय, तसंच संभाजी देवकर आणि पप्पू आटोळे सरांकडून तुम्ही जसं गल्लं तसं माहिती दिली त्याबद्दल तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद.
सर, तुमचं पण मार्गदर्शन दिल्याबद्दल धन्यवाद.
ओके.